आपल्याकडे एक मराठीमध्ये म्हण आहे, कामातुराणाम ना भयम न लज्जा. याचा अर्थ असा आहे की कामातूर झालेले लोक म्हणजे सेक्सच्या अधीन झालेले लोक, या लोकांना कुठल्याही प्रकारे भय नसतं, कुठल्याही प्रकारे काळजी नसते. ज्या ज्या ठिकाणी त्यांना अशा गोष्टींसाठी लंपटपणा करता येईल त्याची ते वाट बघत असतात आणि अशा विषयांना कुठल्याही प्रकारे त्यांच्या वयाची अट नसते, वय बघितलं जात नाही. म्हणूनच कामातुराणांना भयम न लज्जा अशा प्रकारे आपल्याकडे एक रूढ अर्थाने म्हण अस्तित्वात आलेली आहे. अशा स्वरूपाची आपल्याला घटना बघायची आहे आणि ही घटना घडलेली आहे मुंबईमध्ये. घटना कोणासोबत घडली किंवा त्या मागचा जो उद्देश होता हा जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. उगाचच्या उगाच एखाद्या व्यक्तीची आयडेंटिटी रिव्हील करणे हा आपला अजिबात हेतू नाही आहे, परंतु ही जी घटना आहे ही घटना आपल्या सगळ्यांपुढे मांडणं ही अत्यंत काळाची गरज आहे असं मला व्यक्तिशः वाटतंय. त्याच्यामुळे ह्या घटनेचा आपण उहापोह किंवा ही घटना आपण बघणार आहोत. मुंबई आहे, मुंबई म्हणजे मायाजाल, असंख्य प्रकारची लोकं, असंख्य भावभावना असणारे लोकं, प्रत्येक व्यक्ती आपलं काहीतरी इच्छा घेऊन मुंबईमध्ये येतो, मुंबईमध्ये सेटल व्हायचा प्रयत्न करतो. प्रत्येकाला ही गोष्ट शक्य होते असं नाही, परंतु काही लोकांना ही गोष्ट शक्य होते आणि ती त्यांची इच्छा किंवा त्यांची महत्त्वाकांक्षा शक्य होण्यामागे त्या लोकांची मेहनत असते. परंतु काही लोकं मात्र आपली मौज मजा करण्यासाठी, चंगळ करण्यासाठी मुंबईसारख्या शहरामध्ये येतात आणि मग इथे आल्यानंतर आपल्या स्वतःची जी इच्छा असते ती भागवायची, मौज मजा करायची, बार करायचे, डान्सर डान्सरकडे जायचं, या सगळ्या गोष्टी ते करत असतात आणि एक प्रकारे भोगवादी संस्कृती ते जगत असतात. आणि अशा या मायानगरीमध्ये एक तीस वर्षाची एक स्त्री राहते आणि तिला अडीच वर्षाची मुलगी आहे. साधारणपणे तीन वर्षापूर्वी गरोदर असतानाच तिचा तिच्या नवऱ्यासोबत घटस्फोट झालेला आहे आणि आता हा घटस्फोट झाल्यामुळे ही बाई आता नवऱ्यापासून मोकळी झालेली आहे. नवऱ्यापासून बाजूला झाल्यानंतर तिची जी शारीरिक इच्छा आहे, शारीरिक भूक आहे, ही मात्र कुठे भागवायची हा तिला प्रश्न पडलेला असावा. त्याच्यामुळे एका एकोणीस वर्षाच्या तरुण मुलासोबत तिचा संपर्क झालेला आहे. आता हा एकोणीस वर्षाचा तरुण ऐन तारुण्यामध्ये आलेला मुलगा, त्याचबरोबर ही अनुभवी तीस वर्षाची बाई, या दोघांचं नजरा नजर झाल्यानंतर या बाईने त्याला जे हवंय किंवा काय नको या सगळ्या गोष्टी तिला कळलेल्या आहेत आणि या दोघांमध्ये शारीरिक संबंध प्रस्थापित झालेले आहेत. आता यांचे जे शारीरिक संबंध होते हे वारंवार होत होते. हा एकोणीस वर्षाचा मुलगा, त्याच्या डोक्यामध्ये तारुण्याची आग आणि या अनुभवी बाईसोबत जे प्रकार व्हायचे होते हे प्रकार सगळे त्यांच्यासोबत चालत होते. मुलगा देखील दिवसेंदिवस सुखावत होता, परंतु तरुण मुलगा असल्यामुळे त्या तरुणीसोबत किंवा या तरुण विवाहित स्त्रीसोबत असलेली जी अडीच वर्षाची मुलगी होती ही मात्र त्याला खटकत होती. कारण त्याला फक्त आणि फक्त या स्त्रीचं शरीर सुख हवं होतं, शरीर हवं होतं, सोबत त्याला कुठल्याही प्रकारे जबाबदारी नको पाहिजे होती. अठरा मेची ती रात्र उजाडलेली आहे. हा एकोणीस वर्षाचा तरुण मुलगा या तीस वर्षाच्या बाईकडे गेलेला आहे. त्याने बघितलं की अडीच वर्षाची मुलगी तिथे खेळते आहे आणि त्या अडीच वर्षाच्या मुलीवरती ती खेळत असताना याने पाशवी बलात्कार केलेला आहे आणि त्या ठिकाणी ती अडीच वर्षाची मुलगी हा सगळा अत्याचार सहन न होता विव्हळते, रडते आणि त्या ठिकाणी तिचा मृत्यू झालेला आहे. आता हे सगळं या अडीच वर्षाच्या मुलीची आई आपल्या डोळ्यांनी बघत आहे. आपल्या मुलीचा मृत्यू आपल्या डोळ्यांच्या समोर झालेला आहे आणि अशा प्रकारे एका नराधम तरुणाने या मुलीवरती अमानुष बलात्कार करून तिचा खून केलेला आहे. आता काही वेळानंतर मालवणी जनकल्याण नगर हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलमध्ये त्याने त्या स्त्रीने त्या मुलीला दाखल केलेलं आहे. आता ती तिथले जे कर्मचारी होते त्यांना सांगते की ही जी मुलगी आहे ही अपस्माराच्या आजाराने आजारी होती, त्याच्यामुळे मग तिचा मृत्यू झालेला आहे. त्या हॉस्पिटलचे ऑन ड्युटी डॉक्टर त्यांनी त्या मृत मुलीची जी तपासणी आहे ही खोलवर केलेली आहे, प्रॉ व्यवस्थित तपासणी केलेली आहे. त्यावेळेला मग त्यांना एक धक्कादायक गोष्ट दिसलेली आहे की या मुलीच्या गुप्तांगामधून काही रक्तस्राव वगैरे होत आहे. त्याच्यामुळे मग एक बलात्काराचा संशय आल्यामुळे मग त्यांनी व्यवस्थित या मृतदेहाची तपासणी केल्यानंतर ही बलात्कारासारखी घटना समोर आलेली आहे. त्याच्यामुळे मग ताबडतोब त्यांनी पोलिसांना बोलवून घेतले. पोलिसांना बोलवल्यानंतर मग पोलिसांनी चौकशी सुरू केलेली आहे. त्यावेळेला त्या मुलीच्या आईकडे योग्य अशी चौकशी केल्यानंतर ही धक्कादायक खुलासा पोलिसांसमोर त्यांनी केलेला आहे. त्यामुळे या दोघांवर देखील बलात्कार, खून तसेच पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना अटक केलेली आहे. आता आपण सगळ्यांनी या गोष्टीमधून काय शिकायचं आहे, काय समजून घ्यायचं आहे, तर लहान लेकरं असतात, ही लेकरं एक असहाय्य असतात, कारण त्यांना स्वतःचं पोट भरणे किंवा स्वतःची कुठल्याही प्रकारे त्यांच्या अक्कल नसते, त्याच्यामुळे त्यांना पूर्णपणे आईवडिलांवर अवलंबून राहावं लागतं. परंतु कुंपणानं जर का शेत खाल्लं तर मग शेताने जायचं कुठं? अशा प्रकारे या आईने आपल्या मुलीची उर उदरभरण करणे, त्याचबरोबर तिचं संगोपन करणे या सगळ्या गोष्टीची गरज होती. आणि एका मुलीची जबाबदारी आल्यानंतर आपण एक सिंगल पॅरेंट आहोत हे समजून घेऊन या आईने वागायला पाहिजे होतं, परंतु तिने स्वतःहून या आपल्या स्वतःच्या शारीरिक इच्छेसाठी स्वतःच्या लो पोटच्या लेकीला त्यात या आईने अशा तरुणाच्या भोगवादी प्रवृत्तीला बळी पाडलेला आहे. आणि निश्चितच ही सगळ्या गोष्टी सांभाळल्या जाऊ शकतात, परंतु फक्त एका चांगल्या विचाराची मात्र गरज असते. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन crime स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.